नमस्कार मंडळी, पाहू शकता आपण शिंदेची मुलाखत घेऊन इथं इंदापूरमध्ये आता रोडने चाललो होतो. इथे एक बैलासारखी उंच लांबलचक धिप्पाडच्या धिप्पाड खिल्लार आहे. तुम्ही पाहू शकता किती मोठी खिल्लार आहे आणि चांगली जुन्यातली दुधाची गाय वाटते ही. तर हे मालकांनी आता एक रोडने येतात, त्यांची खिल्लार गाय माझावर आहे, तर त्यांनी दवाखान्यात चालवली इंजेक्शन भरायला. तर ते मालक म्हणले इथं एक भिशेंची गाय आहे, ती पहा. तर ही गाय आपण पाहण्यासाठी थांबलो. हे रोडने एक चाललेत आता, ह्यांची गाय माझावर आहे, इंजेक्शन भरायला चाललेत. मालक तुमचं नाव सांगा की.
संदीप राजाराम राऊत.
संदीप राजाराम राऊत. गाव?
गाव इंदापूर.
इंदापूर, तालुका इंदापूर.
तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
आता ही गाय माझा हिला सिमेंट भरवायचं?
हा, सिमेंट भरवायचं,
कारण की वळू उपलब्ध नाही इथं आसपास.
हा, इथं वळू उपलब्ध.
वळू उपलब्ध नाही. आता इथं सरकारी दवाखान्यात का खाजगी दवाखान्यात सिमेंट?
सरकारी दवाखाना.
सरकारी दवाखान्यात भरवायचं. पाहू शकता गाय माझा आली, ह्यांनी सरकारी दवाखान्यात सिमेंट भरवण्यासाठी चालवलेले, कारण की इथं इंदापूरमध्ये किंवा आसपास वळू उपलब्ध नाही आणि लांब घेऊन जायचं म्हणजे गाडी खर्च आला, गाय राहते न राहते, ह्याच्यामुळे शंका कुशंका असल्यामुळे शक्यतो प्रत्येकाचा कल राहतोय की सिमेंट भरवायचं. किती वर्षापासून गाय सांभाळत आहे?
मी 35 वर्ष.
35 वर्ष झाले गाय सांभाळत आहे. म्हणजे लहान असलं लहानपण छंदच आहे, एक का होईना खिल्लार.
मला एक छंदच आहे लहानपणापासून की खिल्लार सांभाळायची, एक का होईना.
आणि ही मोठी गाय कोणाची आहे म्हणलं?
ते पिसे.
पिशे. पिशे म्हणून आहेत ते, घर त्यांचंच आहे?
नाही नाही, ते राहायला गावात आहेत.
गावात राहिला आहेत. हे रान त्यांचं आहे काय?
नाही, त्यांनी इथं त्यांना जागा नसल्यामुळे त्यांनी इकडे बांधायला आणली. पण त्यांना पण छंद आहे खिल्लार सांभाळायचा, पण त्यांच्याकडे जागा
असं आहे, म्हणजे म्हणजे गावातून इंदापूर सिटीतून इकडे आणून बांधतात.
हां.
म्हणजे इकडे वैरण टाकायची, लांबती बांधायची, संध्याकाळी घेऊन जायचं.
नाही नाही, इथंच बांधायला असते. त्यांचे एक मित्र आहे ते जिल्हा बागवान म्हणून, त्यांच्याकडेच हे इथं बांधतात, दिवसभर चारून फिरवून आणतात आणि इथं बांधून ठेवतात.
असं होय, दिवसभर चारून फिरवून आणतात.
हम्म.
सिटीमध्ये जागा नाही बांधायला म्हणून इकडे मित्राच्या इकडे बांधतात दिवसभर चारून फिरवून.
हां. हम्म.
बघा आवड कशी आहे. पिशे म्हणून आहेत. इंदापूर सिटीमध्ये जागा नाही पण आवड तर आहे. बैलासारखी मोठी धिप्पाडची धिप्पाड गाय आहे दुधाची. तर दिवसभर चारायची, फिरवायची आणि इथं मित्राच्या घरी, इथं मित्र आहेत त्यांचे, ह्यांच्या घरी आणून बांधायची. बघा आवड असेल त्याला म्हणते ते ना सवड. तसं आता कसं आहे, ज्याला आवड आहे तो काहीही करू शकतो, पण ज्याला आवड नाही तो म्हणणार गाय भेटत नाही, मारत्यात, लात मारत्यात, गॅरंटी नाही, दूध देईल का नाही काय सांगता येत नाही, गाब धरेल का नाही, हे अशा प्रकार आहेत. तर आपले वारीबरोबर खिल्लारची पण वारी चालू आहे आता. जसं भेटेल तसं आता चाललंय आपलं मुलाखती घ्यायच्या. आता कुठे इथं रोडलाच दवाखाना आहे का? रोडलाच आहे ना वरती. बघा खिल्लार जुन्यातले आहेत, पण आता वळू अभावी वेळ नाही, कामाधंद्याने शिटीत राहणारे, पण आवड म्हणून आता इंजेक्शन भरायचं. आता खिल्लारचंच इंजेक्शन भरवणं शक्यतो. चालतंय, ओके, धन्यवाद मालक.